बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त, पोलिसांनी घेतले दोन जणांना ताब्यात. नागरिकांच्या आरोग्याशी खेळून आणि मिळेल त्या मार्गाने पैसा कमवायचा, आपला कारनामा सुरूच ठेवायचा, परंतु पापाचा घडा भरला की फुटतो असाच एक प्रकार धुळ्यातील देवपूर पोलिसांनी चोख कामगिरी करून बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक अठरा मे रोजी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत अवैधपणे सुरू असलेला बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहितीवरून पोलिसांनी केलेल्या छापेमारीमध्ये हा सर्व प्रकार उघडकीस आला. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना गुप्त माहितीद्वारा माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकाने छापा टाकून बनावट देशी दारू तयार करण्याचे सुमारे चार लाख तीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचे साहित्य जमा केले आणि दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत पोलिसांनी टँगोपंच नाव असलेल्या दारूच्या बाटल्या भरलेले खोके व इतर साहित्य देखील हस्तगत केले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
धुळे शहरातील एस पी ऋषिकेश रेड्डी आणि ए पी I Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहेत. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.